ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात four K digital channel. Kamothe येथील Blinkit कंपनी ऑनलाईनद्वारे ग्राहकांना गृहोपयोगी वस्तू पुरवठा करते. त्याचे कामोठे आणि पनवेल येथे ऑफिस आहेत. त्यात सत्तर ते ऐंशी कामगार असून ते ग्राहकांना त्यांच्या गृहोपयोगी वस्तू घरी पोहोचवितात. Blinkit कंपनीने नुकतेच कार्यालय पनवेलवरून कामोठे येथे दुसरी शाखा शिफ्ट केली. त्यामुळे पनवेल शाखेचे जुने कामगार म्हणजे रायडर कामोठे येथे शिफ्ट केले. रायडर लोकांच्या म्हणण्यानुसार कामोठे येथे आल्यापासून आमचा पगार कमी केला, त्यामुळे रायडरमध्ये असंतोष निर्माण झाला. त्यामुळे त्यांनी काम बंद केले. तरीही कंपनीचे अधिकारी रायडरची दखल घेतली नाही. शेवटी सर्व रायडर कामोठे येथे पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री विकास घरत यांच्याकडे गेले. मग श्री विकास घरत, कामोठे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष श्री नाना मगदूम, गणेश बेरागल, अशोक माने, एन डी बुधे सर आणि विजय सरगर या शिष्टमंडळाने Blinkit कंपनीच्या कार्यालयात भेट देऊन मॅनेजमेंटशी चर्चा केली. मॅनेजमेंटशी श्री विकास घरत यांना एक आठवड्याची वेळ मागून घेऊन यावर नक्कीच तोडगा काढू असे आश्वासन दिले. यावेळेस कामोठे येथील Blinkit कंपनीचे असंख्य रायडर्स उपस्थित होते. त्यानंतर सर्व कामगारांनी श्री विकास घरत आणि Blinkit कंपनीचे मॅनेजमेंटचे आभार मानले.
काय सांगणार, आज इथे कशाबद्दल मीटिंग होती, काय चर्चा झाली?
धन्यवाद.
नमस्कार. आज Blinkit रायडर्स या जे रायडर करतात त्यांच्या ज्याच्यात तफावत आली होती की जेणेकरून जे न्यू पनवेल पनवेलला जेव्हा ते ज्या याच्या माध्यमातून घरगुती सामान की ज्या आपल्याला गरजेच्या गोष्टी आहेत ते Blinkit यांच्या माध्यमातून घरपर्यंत पोहोचवत असते. हे न्यू पनवेलवरून आज कामोठे कॉल कॉलनीमध्ये हा नवीन ब्लँकेटचा एक स्टोअर ओपन झालेला आहे. तर ज्या न्यू पनवेलला त्यांना ज्या पद्धतीत पेमेंट वगैरे भेटत असेल तर त्या पद्धतीची चाळीस ते पन्नास टक्के तफावत होत होती. त्यासाठी आम्ही माझ्याकडे ते आले होते. तर आज तिचे मॅनेजर आणि त्यांची मेन कमिटीशी आज चर्चा झाली आणि आज त्या चर्चेतून आज मार्ग निघालेला आहे. दोन दिवसात जी त्यांची तफावत आहे ती पूर्णपणे करून त्यांना योग्य त्या पद्धतीत जे पूर्वी जसं चालू होतं त्याच पद्धतीत भेटणार अशी त्यांनी मला गवाही दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळात अशा अडचणी येत असतात आणि त्यांना सामोरे जाण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून नक्कीच आम्ही सक्षम असतो आणि यांना आम्ही आश्वासित केलेलं आहे. आणि येथील माझ्या समवेत असलेले मायक्का मंदिराचे ट्रस्टचे गणेशजी बेरगल, आपले व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नाना मगदूम, सर्व कमिटी आम्ही यांना येऊन भेटलो आणि चांगला मार्ग निघालेला आहे. सर्व कामगारही सर्व खुश आहेत. येणाऱ्या काळात नक्कीच मार्ग निघून त्यांना न्याय भेटेल.
टोटल किती स्टाफ होता, म्हणजे किती स्टाफवरती फरक पडायचा?
एक आज तसे बघायला गेलं तर आज शंभर ते एकशे वीसपर्यंत स्टाफ होता. याचा विचार करत असताना की सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास या संपादनाच्या मोदीजींच्या संकल्पनेनुसार सामान्य जनतेवर अन्याय न होत पाहिजे या दृष्टिकोनानुसार आज यांच्यात शंभर लोकांच्या मागे चारशे लोक उदरनिर्वाह की पोट भरत असतात. त्यांचा विचार करून आज आम्ही हा निर्णय घेऊन त्यांना न्याय मिळण्यासाठी इथे जमलो होतो. टक्के जर जी आम्ही मागणी केलेली आहे त्या पद्धतीत काही चाललं नाही तर भारतीय जनता पार्टी आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून नक्कीच मोठा मोर्चा आणून या स्थानिकांना कुठेतरी न्याय भेटेल याची अपेक्षा बाळगतो.
हां हां.
चाळीस रुपये. नमस्कार, माझं नाव मनजीत सिंग सिद्धू आहे. मी Blinkit कंपनीचा रायडर आहे. गेल्या अडीच वर्षापासून या कंपनीत काम करतो आहे. आम्ही पनवेल स्टोअरला आम्हाला कामोठे स्टोअरला पाठवलं गेलं. काम पनवेल स्टोअरला आम्हाला एक किलोमीटरचे चाळीस रुपये भेटायचे, जे इथे आमचे चोवीस ते पंचवीस रुपये करून ते गेले होते. त्यामुळं आम्ही साहेबांकडे गेलो होतो. हां, तर आम्हाला असा प्रॉब्लेम आहे. मग साहेब आले, कंपनीची मॅनेजमेंटची भेटले. कंपनीची मॅनेजमेंटचा दोन दिवसाचा टाईम घेतलेला आहे आणि ते आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईल. नाही करून दिलं, साहेब आम्हाला परत येऊन मदत करणार आहे. दोन दिवसाचा त्यांनी टाईम दिला आहे आम्हाला, की दोन दिवस द्या आम्हाला.
आपल्या एवढी मोठी संघटना आहे, ज्याचं आपलं युनियन आहे का?
नाही, युनियन नाही आमची.
युनियन नाही, ठीक आहे. म्हणून आपण विकास घरत साहेबांकडे गेलो.
म्हणून घर साहेबांकडे गेलो होतो आम्ही.